माणिकराव कोकाटे सारखा मूर्ख माणूस हा खरं म्हणजे मेंटल हॉस्पिटलमध्ये पाहिजे. तो दुर्दैवानं या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कृषी मंत्री आहे. या राज्याचा शेतकरी, जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी प्रचंड संकटात आहे. त्या शेतकऱ्यांसाठी काही काम करायचं सोडून हा भामटा विधिमंडळामध्ये पत्ते खेळतो, रम्मी खेळतो. याला इतकाच जर रम्मी खेळायचा शौक आहे तर मुख्यमंत्र्यांनी याला घरी बसून पूर्ण वेळ द्यावा. याला मंत्रिपदावर राहण्याची लायक नाही आणि काहीतरी स्टेटमेंट देत राहतो. कधी काय बोलेल हे त्याचं त्याला कळत नाही आणि असले बावळट लोक या सरकारमध्ये भरलेत. याची खरं म्हणजे एक नागरिक म्हणून लाज वाटते. असले लोक या मंत्रिमंडळात आहेत, सामान्य जनतेसाठी काय निर्णय घेणार आहेत, शेतकऱ्यांसाठी काय निर्णय घेणार आहे? म्हणून आमची मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण एक संवेदनशील मुख्यमंत्री आहात. असे नालायक मूर्ख माणसं मंत्रिमंडळात ठेवल्यापेक्षा यांचा राजीनामा घ्या आणि त्यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवा.
काय नाव आपले?
दिपक बोऱ्हाडे, जालना.
पद काय?
सामाजिक कार्यकर्ते.